श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आजचा जो व्हिडिओ आहे तो श्रावण महिन्यामध्ये मी नवनाथ पारायण बनवलं केलेलं पहा. तर नवनाथ पारायणाचे उद्यापन कसं केलं त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. तर पहा, गुरुचरित्र पारायण पण केलं. माझ्या मिस्टरांनी नवनाथ ग्रंथ वाचवला, नवनाथ भक्तिसार वाचला आणि मी गुरुचरित्र वाचलं आणि त्यानंतर मग मी शिवलीलामृत पण वाचलेलं आहे. तर त्या पारायणाचं उद्यापन कसं केलं पहा, म्हणजे समाप्ती. तर पहा, नवनाथांच्या जेवणामध्ये तर आपण वडे बनवतो, परत पहा अजून श्रावणी घेवडा बनवतो आणि घुगऱ्या बनवतो. हरभऱ्याच्या घुगऱ्या असतात पहा, हे तर मेन लागतं, पण छोटे नवनाथ जेवू घालायचे, त्यामुळे मी उडदाचे वडे आणि श्रावणी घेवड्याच्या शेंगा आणि आपल्या हरभऱ्याच्या घुगऱ्या आणि सांबर भात आणि लापशी हे एकदम मुलांना खाण्यासारखं एकदम आपलं शॉर्टमध्ये बनवलेलं आहे. पुरणपोळी वगैरे काही मुलं खात नाहीत. मी पा एकदा पुरणपोळी पण करून पाहिलेली, तर ते मुलं वगैरे नाही खात पा, त्यामुळे आपला सांबर भात असेल तर आवडीने खातात, किंवा वडे घुगऱ्या आणि हे लापशी किंवा शिरा या जागेवर बनवलं तरी पण मुलं खातात. तर पहा, मी नवनाथ ग्रंथाच्या पोथीला नैवेद्य ठेवलेला आहे, गुरुचरित्र ग्रंथाच्या पोथीला पण नैवेद्य ठेवलेला आहे, शिवलीलामृत ग्रंथ आहे तिथे पण ठेवलेला आहे आणि आपले स्वामी महाराज आपले कुलदैवत जे देवघर असतात देव आहेत त्यांना पण मी नैवेद्य ठेवलेला आहे. पहा, अशा प्रकारे माझा नैवेद्य वगैरे ठेवून झालेला आहे. तर त्यानंतर पाहता आपण आरती पण करणार आहोत. तर आरती पण करून झालेली आहे. डायरेक्ट आरती करून झाल्याच्या नंतरच तुम्हाला मी दाखवलं आहे. तर पाहता आपण नवनाथांना जेवू घालताना व्हिडिओ पाहूया डायरेक्ट. तर हे पहा, माझ्या मिस्टरांनी हे नवनाथ म्हणजेच नवनाथांचे नवनाथ आणि दत्त महाराज अशा दत्त महाराज आणि एक आपले हे महादेव. तर पहा, अकरा मुलं आहेत सगळे बसलेले, नऊ नवनाथ आहेत आणि एक दहा म्हणजे गुरु म्हणजे दत्त महाराज आपल्या गुरुचरित्राचे आणि एक शिवलीलामृत महादेवाचे. म्हणजेच पहा, नवनाथ आपण म्हणतो फक्त नऊच मुलं जेवू घालायचे असतात, तर पहा तसं नाही, अकरा घालायचे असतात. तर या प्रकारे मी अकरा मुलांना पहा त्यांनी पंचा टोपी किंवा अकरा अकरा रुपये दक्षिणा हे दिलेलं आहे. आणि त्यानंतर पहा डायरेक्ट लास्टला शूटिंग केलेलं आहे. पहा, काही मुलांचं जेवण पण झालेलं आहे, त्यांना आपलं विभूत वगैरे किंवा अष्टगंध आपण लावून त्यांना नंतर त्यांचा मान देऊन म्हणजे पहा टोपी पंचा आणि अकरा रुपये दक्षिणा. आणि हे पहा मुलांचं जेवण पण होत आलेलं आहे. त्यांच्यानंतर पाया वगैरे पडलेलं आहेत. तर आता हे नवनाथ झाले, दत्त महाराज झाले किंवा महादेव झाले, अशा अकरा जीव घातलेत. पण यांच्या बहिणी पहा म्हणजेच पहा आपण त्यांची ती दोंडाई सटाई म्हणजे अशा पहा बहिणी असतात नवनाथांच्या. तर त्या पाच बहिणी म्हणून पहा तर इथं पाच मुली पण मी जीव घातलेले आहेत पहा, म्हणजेच नवनाथन ते पण झाले आणि पाच मुली पण जीव घातलेले आहेत पहा. तिकडे नवनाथ वगैरे जीव घातले आणि इथं पाच मुलींना मी जीव घातलं. <coughs> तर पहा त्यांना जीव घातलं आणि नंतर मुलींना पण मी हळदी कुंकू वगैरे लावणार आहे. त्यांना पाच पाच रुपये होईना पण मी मुलींना पण दक्षिणा देणार गे देणार आहे पहा. तर अशा प्रकारे मी मुलींचं पण जेवण होत आलेलं आहे. त्यांना पण हळदी कुंकू आणि पाच पाच रुपये दक्षिणा दिलेली आहे. त्यांच्या पण मी पाया वगैरे पडलेला आहे. मुलांचा म्हणजे नवनाथांचा त्यांनी मानसन्मान केला, मुलींचा मी करते पहा, म्हणजे देवी त्यांच्या बहिणी, नवनाथांच्या बहिणी. आणि मग त्यामुळे मी मुलींना दिलं, हळदी कुंकू वगैरे लावलं आणि त्यांच्या पाया वगैरे मी पडले. तर असं पहा अशा प्रकारे एकदम छोटंसंच पहा आपण मी नवनाथांचं म्हणजे आमचं श्रावणमध्ये पहा shivlilamrut पण वाचून झालं, गुरुचरित्र पण झालं आणि नवनाथ ग्रंथ पण वाचून झाला. तर मग मी ते सगळ्यांचंच अगोदर पोथीला नैवेद्य दाखवलं होतं, पण सगळेच एकदम मुलींचं पण आणि महादेवाचं पण आणि दत्ताचं पण आणि नवनाथांचं पण एकत्र केलं पहा. तर मी यांना बेडमध्येच इकडे बसवलं जिथे देवघर आहे तिथे, आणि हॉलमध्ये मुलांना बसवलं, म्हणजे सेपरेट सेपरेट मुलींना मुलांना बसवलं. तर पहा असा छोटासा व्हिडिओ आहे की मी नवनाथ पारायणाची समाप्ती कशी केली त्याबद्दल. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू.